मी एक जांभळाचा कलम केलेला, सफेद जांभळाचा, तोही पाणी कलमच होता. हा अलग पद्धतीचा पा पाणी कलम आहे. तर त्या पाणी कलममध्ये जी बाटली मी कापून लावलेली, ते बऱ्याचशा कमेंट मला होत्या की तुम्ही बाटली कशी कापली तेही दाखवा. म्हणून आता पेरूचा कलम करत आहे, तर ती बाटली कशी कापतोय तेही तुम्हाला दाखवतोय. ही अशा पद्धतीने बाटली कापलेली आहे सुरीने. सोपी आहे पद्धत. आपण पाणी कलमसाठी पेरूची फांदी निवडलेली आहे, ती कशा पद्धतीने कापायची ते आपण मी तुम्हाला दाखवत आहे. कोरफडीचा रस लावलेला आहे. अशा अशा पद्धतीने अशा पद्धतीने बाटली इकडे ला आपल्याला फिट करायची. फिट करून पूर्णपणे घट्ट बांधून घ्यायची. हे कोरफड आहे, ते बाटलीत टाकतोय. बाटलीत टाकल्यानंतर हा हा ह्याच्यात पाणी घेतलेलं आहे आणि ही बाटली पूर्ण ब पूर्ण ब बाटली पूर्ण भरून घेतलेली आहे. हे जिकडून काप दिलेला आहे तो दिसतोय. कालांतराने एखाद महिन्यानंतर याला मुलं फुटतील, म्हणजे आपला कलम सक्सेस झाला समजायचा, सफल झाला. पाणी जर आटला तर पाणी याच्यात परत परत टाकायचं आहे आपल्याला, महिनाभर पाणी टाकत राहायचं आहे. हा आपण आता कलम केलेला पाहिलेला आहे. तर इकडून जेव्हा मुळं फुटतील, सफेद कलरची मुळं फुटतील, त्यावेळेला कलम झालेला आहे असं समजून तो कलम कुठून आपल्याला कट कटिंग करायचा आहे. इ-, इकडनं काप घ्यायचा, सार काप, जर याला कुठलीही हालचाल न करता सारख्या पद्धतीने इकडून कट करायचा आहे. दोरी कापायची, सावकाशरित्या बाटली काढून घ्यायची आणि झालेला कलम आपल्याला जिथे लावायचा आहे, आपल्याला जी योग्य जा जागा वाटेल तिथे दोन बाय दोनचा खड्डा खणून शेणखत वगैरे टाकून आपण लावू शकतो. आता हे पेरूचं झाड आहे. पावसाळ्याचं सीझन असल्यामुळे इकडे तुम्ही लक्ष देऊन बघा, इकडे पाहिल्यानंतर लक्षात येते की छोटी छोटी मुलं फुटलेली आहेत बघा पावसामुळे, एकदम व्हाईट कलरची आहेत बघा, सफेद कलरची. आपण हे झाड कापून लावू शकत नाही. आता हे झाड माझ्या घराच्या शेजारी आहे, त्यामुळे कधीतरी मला एक झाड नाईलाजाने कापून टाकावं लागेल. त्यामुळे मी विचार केला आहे या झाडाची उत्पत्ती पुढे वाढत राहावी म्हणून विविध प्रकारे कलम करत आहे. इकडेही मी गुटी कलम केलेला आहे, हाही एक ते दीड महिन्यात तयार होईल. आपण पाहिलेलंच आहे, ही मुळं जी आहेत कालांतराने हे झाड मला नाईलाजाने काढ. हे पाहिलं, पावसामुळे यांना छोटी छोटी मुलं आले आहेत. कालांतराने हे झाड मला नाईलाजाने काढावं लागेल, हे मी आपणास अगोदरही सांगितलेलं आहे. त्यासाठी या झाडाची अधिकाधिक कलमे मला करता येतील याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही पाणी कल पाणी पाणी कलम कसा करावा हे पाहिलं आणि हे पहा, हा गुटी कलम आहे आणि हा गुटी कलम कसा करतात हे माझ्या चॅनलवर यापूर्वी मी व्हिडिओ टाकलेला आहे, ब बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही तुम्ही.
आपण हे गुटी कलम पाहिलेलेच आहे. गुटी कलमला साधारणतः एक छोटी फांदी, परिपक्व झालेली छोटी फांदी आपण निवडतो, त्यानंतर गुटी कलम केलं केला जातो. परंतु मी एक प्रयोग म्हणून साधारण हाताच्या जाडीची फांदी वर कलम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न किती सक्सेस होतो हे कालांतरानं समजेलच आपल्याला. माझा व्हिडिओ पाहून तुम्हाला काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता, कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, काहीच शकता. पण मी आजपर्यंत केलेले सर्व कलम हे सक्सेस झालेलं आहे, तुम्हीही करून ब बघू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. पाणी कलम म्हणा किंवा एक गुटी कलम म्हणा, सर्व सोपी पद्धत आहे. महाग महाग कलम आपण आणण्यापेक्षा आपल्याच वाड्यात असलेल्या एखाद्या चांगल्या झाडाला आपण कलम हे करू शकता. धन्यवाद. हा पहा, हा गुटी कलम पद्धतीनेच मी त्याच झाडाला केलेला कलम आहे, पेरूचाच कलम आहे, त्याच झाडाला केलेला आहे. हा सक्सेस झाला. सुरुवातीला जेव्हा कलम केला तेव्हा याला फांद्या न ही फांदी नव्हती, ही फांदी नव्हती, ही हे नवीन आले फुटवे आहेत. म्हणजे कलम हा आपला यशस्वीपणे तयार झालेला आहे. हा मी सध्या कुंडीतच लावलेला आहे, डब्यात लावलेला आहे. जर मला वाटलं तर मी नंतर हा योग्य जागी लाव लावणार आहे. आपण माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपले आभार आहे, आभार मानतो आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्कीच कमेंटमध्ये टाका. आपण सर्व व्हिडिओ पूर्णपणे पाहिला त्याबद्दल त्याबद्दल मनापासून धन्यवाद.